नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील देवगाव परिसरात गेल्या काही दिवसांपासून भीतीचं वातावरण निर्माण करणारा नरभक्षक बिबट्या अखेर आज पहाटे वनविभागाच्या पिंजरात जेरबंद झाला आहे मात्र बिबट्या पकडल्या गेल्यानंतर हे ग्रामस्थ आणि विद्यार्थी यांचा रोष उसरण्याचं नाव घेत नाही आहे बिबट्यानं ना गेल्या काही दिवसांमध्ये जनावरांवर त्याचबरोबर मानव यांच्यावर हल्ले केल्यानंतर गावकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं त्यामुळे सकाळी बिबट्या पिंजऱ्यात कैद झाल्यानंतर संतप्त ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी हा बिबट्या ठार मारल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असा निर्धार करत रास्ता रोको आंदोलन सुरू केलं आंदोलनादरम्यान विद्यार्थ्यांनी वनविभागाच्या पथकाला आणि पोलिसांना घेराव घातला पिंजऱ्यातील बिबट्याला वनविभागानं रेस्क्यू व्हॅनद्वारे अन्यत्र हलवल्याचा प्रयत्न केला असता नागरिक आणि विद्यार्थ्यांनी त्याला ठाम विरोध दर्शवला जोपर्यंत बिबट्या ठार मारत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही असा इशारा आंदोलकांनी दिला घटनास्थळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ विद्यार्थी पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी उपस्थित आहेत परिस्थिती तणावपूर्ण तोडगा काढण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू देवगाव मध्ये आज बिबट्या पकडला गेलेला आहे असे आठ नऊ बिबटे इथे आहेत आमची मागणी अशी आहे की ह्या सर्वे करून हे बिबटे सगळे पकडले जावेत आणि यांना ठार मारण्यात यावं कारण आता मनुष्यबळाला याची हानी व्हायला लागली आहे कुठेतरी आम्हाला लहान मुलांना कोणीतरी पकडलेलं इथं आढळत आहे कुत्र्यांना तर जनावरांना तर पकडतातच आहे त्यामुळे ही जी मॅन इटर जो होत चाललेला आहे बिबट्या ह्या भागातले बिबटे तर ता यांना तातडीने आपण पकडावं अशी मागणी आम्ही केली आहे आणि जागेवर शूट आऊटच्या ऑर्डर ही देण्यात द्याव्या अशा आम्ही ऑर्डर त्यांना मागणी केलेली आहे तर आमच्या आशा ऐकून प्रशासन यामध्ये आम्हाला सहकार्य करत आज देवगाव मध्ये बिबट्या पकडल्या गेलं आणि इथे जवळच आमची शाळा देखील आहेत आणि आज मुलांमध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे सकाळी जेव्हा शाळेत जाताना भरपूर मुलांनाही तो बिबट्या दिसला तर प्रशासनाकडे हीच मागणी आहे की या बिबट्याचा जो बंदोबस्त आहे तर तो लवकरात लवकर केला पाहिजे मग जे आम्ही मुलं आहोत तर आम्ही शाळा बंद करू बिबट्या जो पकडला मी तर सगळ्यांनी सांगितली आहे परंतु बिबट्या पकडून प्रश्न सुटत नाही तर बिबट्या इथून पकडले जातात आणि वीस पंचवीस किलोमीटर सोडले जातात आणि ते परत मानवी घड जातात तिथे पण माणसच राहतात तर हा प्रश्न बिबट्या त्यांना ट्रॅप करून सुटणार नाहीये यांचे पुढे यांना मारलं पाहिजे आणि जे प्राणी मित्र यांना खूप कळवाळा येतो दिल्ली मुंबईत बसून की प्राणी मारू नका तर लक्षात तुम्ही आमच्या वावरात आहे आमच्या शेतात आहे मग तुम्हाला कळलं आम्ही काय दहशत घाली जगतोय आणि जर या ज्याला जर जा ठार मारलं नाही आणि ही संख्या वाढत जाणार आहे आणि यानंतर एक स्पष्ट इशारा या सरकारला आम्ही देतो की जे नेपाळमध्ये घडलं त्याची पुनरावृत्ती या बिबट्याच्या निमित्ताने महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही सरकार वरतल्याशिवाय राहणार नाही शेतकरी मेटा कुठेला आलेला आहे आसमानी संकटाने तो पिसलेला आहे आणि वरतून बिबट्याचा एक नवीन संघर्ष हा कॉन्फ्लिक्ट बिबट्या मानव जो तयार झालाय याचा जर संपायचा असेल तर बिबट्यानं जागी ठार मारा अशी आमची या ठिकाणी पोट तिडकीनं मागणी विठ्ठल मी श्री डी आर भोसले विद्यालय या शाळेत शिकतो आणि आम्ही शनिवारी सकाळी शाळेत येतो तेव्हा मला एकदा बिबट्या दिसलेला आहे तो सोयबीन चाललेला होता तर सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला बिबट्या मारण्याची परवानगी द्यावी जवळ हा बिबट्या मारल्याशिवाय आम्ही शाळा जाणार नाही पिंजरा सुद्धा हलून देणार नाही वेद न्यूज साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर विंचोर